अ, ज्ञानयज्ञ फाउंडेशन मागील तीन वर्षांपासून अ, स- छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र येथे अ, पद्म फेस्टिवलचं आयोजन करत आहे. दरवर्षी या फेस्टिवलमध्ये दहा ते बारा पद्म अवॉर्डी शहरात येतात. हे पद्म पुरस्कृत मान्यवर अ, शहरामध्ये आल्यानंतर त्यांचं प्रत्येकाचं दीड ते दोन तासाचं मुलाखत सत्र असतं. या मुलाखत सत्रामध्ये आपल्या शहरातले अ, त्या विषयाचे जे अभ्यासक आहेत ते त्यांची मुलाखत घेतात. या मुलाखत सत्रानंतर अर्ध्या तासाची वेळ ही श्रोत्यांमधनं, म्हणजे जे शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत हे स पद्मा अवॉर्डी संवाद साधतात, त्यांच्या प्रश्नांचे उत्तरं देतात. असं या अ, प्रत्येक मुलाखत सत्राचं अ, स्वरूप असतं. याशिवाय आपण दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतो. तर हे सांस्कृतिक कार्यक्रम हे पद्म पुरस्कृत मान्यवरांशी संलग्नही असतात. म्हणजे अ, मागील वर्षी आपण अ, रामकथा काव्य, जी मालिनी अवस्थी जी होत्या पद्म पुरस्कृत, त्यांचं रामकथा काव्य अ, आयोजन केलं होतं. आणि अ, प्रभा अत्रे ताई जे होत्या, त्यांना तीनही पद्म अ, मिळालेलं होतं संगीत क्षेत्रामधलं, तर त्यांचं आपण त्यांच्या शिष्यांचं गायनाचा कार्यक्रम ठेवला होता. अ, त्यानंतर यावर्षी आपण बासरी अ, यावर्षी आपण पद्मा सुब्रमण्यम मॅडम जे येणार आहेत, तर त्यांच्या शिष्यांचं अ, भरतनाट्यमचं परफॉर्मन्स ठेवलेला आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या चतुर्थ पद्म फेस्टिवलचा लाभ घ्यावा आणि हा फेस्टिवल हा फक्त ज्ञानयज्ञ फाउंडेशनचा नसून हा आपल्या शहराचा फेस्टिवल आहे. आपण आपण ही त्याचे प्रतिनिधी आहात असं समजून आपण या कार्यक्रमास यावं, तीनही दिवस या सर्व सत्रांचा लाभ घ्यावा असं मी आपल्याला विनंती करते.